महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या तिघाडी इंजिन काम करताना दिसतंय. एकमेकांशी पटण्यात न पटण्यात अनेक दिवस गेल्यानंतर राजकीय वर्तुळातून एक महत्वाची अपडेट समोर आली आहे. भाजपकडून शिंदे गटाच्या विलिनीकरणाची रणनीती आखली जात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी शिंदे गटातील 16 आमदारांना अपात्र ठरवल्यास भाजपनं हा प्लॅन बी तयार ठेवल्याचं सूत्रांनी म्हटलंय. सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी नुकतीच शिवसेनेच्या 16 आमदार अपात्र प्रकरणाची सुनावणी घेतली. यावेळी ठाकरे आणि शिंदे गटाच्या बाजूनं जोरदार युक्तिवाद करण्यात आला. दोन्ही गटांच्या बाजू ऐकून घेतल्यानंतर 10 जानेवारी रोजी यावर निकालाची सुनावणी करण्यात येईल असं सांगण्यात आलं. जर शिंदे गटाच्या 16 आमदारांना अपात्र ठरवण्यात आलं तर किंवा शिंदे गटाचे धनुष्यबाण हे चिन्ह गोठवण्यात आलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांचे सर्व आमदार भाजपमध्ये विलीन करण्यात येतील अशी सूत्रांनी माहिती दिली आहे.